आषाढी एकादशीविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील 11वी तिथी एकादशी या नावाने संबोधली जाते. विष्णूची अत्यंत प्रिय तिथी अशी तिची प्रसिद्धी आहे. प्रत्येक महिन्यात 2 याप्रमाणे वर्षातून 24 एकादशी येतात. उपवास व जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तन करणे व हरिकीर्तनामध्ये दिवस घालवणे, भक्तिभावाने विठ्ठलाची सेवा करणे ह्या दिवसाचे विशेष आहे. वटपौर्णिमा म्हणजेच ज्येष्ठ पौर्णिमा झाली की सर्वांनाच आषाढी एकादशीचे वेध लागतात. आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीस महाएकादशी किंवा देवशयनी एकादशी म्हणतात. या दिवशी विष्णू शयन करतात म्हणून या दिवशी या एकादशीला शयनी एकादशी असे नाव पडलेले आहे. वर्षभरातील 24 एकादशींमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. एकावर एक 11 म्हणजेच एकादशी. याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश आहे. लक्ष तिकडे न जाता भगवंताकडे राहावे. एकादशीच्या दिवशी तहानभूक हरपून जावी एवढी ईश्वरचिंतन करावे असे शास्त्रात सांगितले गेले आहे. आषाढी एकादशीपासून चातुर्मासारंभ होत असल्याने या दिवसापासून भाविक स्त्री आणि पुरुष काही नेम सुरू करतात, काही व्रत उपासना करत असतात. ते पुढे 4 महिन्यापर्यंत चालू असतात. पंढरपूरची वारी. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले अशी मान्यता आहे. पृथ्वीवरील सर्वात पुराणात तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ 2च तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वारी करत आषाढी एकादशीला पंढरपुरातील विठ्ठलाचे दर्शन घेणे लाखो वारकऱ्यांचा दरवर्षीचा शिरस्ता. राज्यभरातील संतांच्या पालख्या नियोजित वेळेस ठिकठिकाणाहून निघून आषाढी एकादशीला पंढरपुरात पोहोचतात. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत नित्यनेमाने घेत असतो. पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्याच्या नामाविना त्यांचे कोणतेही कर्म होत नाहीत. असा भगवत भक्त असल्याने वारकऱ्यांना महासंगम पंढरपूर म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. यंदा आषाढी एकादशी बुधवार 27 जुलै रोजी असणार आहे. देवशयनी आषाढी एकादशी असे या एकादशीला म्हणतात. काही ठिकाणी ही तिथी पद्मनाभा एकादशी म्हणून ओळखली जाते. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठ्ठलाची पूजा करतात. पांडुरंगाच्या ठाई विष्णू व शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवतांचे भक्त उपवास करत असतात.
अनेक ठिकाणी या दिवशी दिंड्या निघतात व त्यात लहान थोर सहभागी होतात. या दिवशी पंढरपूर येथे विठ्ठल भक्तीचा तर नुसता सुकाळ असतो. विठ्ठल दर्शनाने पायावरची समाप्ती झाल्याने वारकरी मंडळींना जीवाचा जिवलग भेटावा असे समाधान मिळते. आषाढ महिन्यात सुरू झालेली देवतांची रात्र कार्तिक महिन्यातील एकादशीला समाप्त होते. कार्तिक महिन्यात देवकार्य सुरू होत असल्याने त्या एकादशीला प्रबोधिनी एकादशी असे म्हटले. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीचा मुहूर्त, उपवास सोडण्याचा मुहूर्त. एकादशी तिथी प्रारंभ 16 जुलै 2024 रोजी 8:33 सुरू होत आहे. रात्री 8:33 एकादशीची तारीख संपेल 17 जुलै 2024 रात्री 9:02. पारणासाठी शुभ वेळ उपवास सोडण्यासाठी गुरुवार 18 जुलै सकाळी 5:46 ते 8:06. पूजेसाठी शुभ मुहूर्त आहेत. ब्रह्ममुहूर्त प्राप्त 4:03 ते 4:53. प्राप्त संध्या प्राप्त मुहूर्त 4:33 ते 5:34. विजय मुहूर्त दुपारी 2:45 ते 3:40. गोधूली मुहूर्त संध्याकाळी 7:19 ते 7:39. सहाय्य संध्या रात्री 7:20 ते 8:22. अमृतकाल मुहूर्त संध्याकाळी 4:23 ते 6:03. सर्वार्थसिद्धी योग सकाळी 5:34 ते दुसऱ्या दिवशी पहाटे 3:13. अमृतसिद्धी योग सकाळी 5:34 ते दुसऱ्या दिवशी पहाटे 3:13.